काही कमी पडू देणार नाही, याबद्दलची पण खात्री मी आपल्या सर्वांना या निमित्तानं देतो. आता जरी काल युद्ध थांबलेलं असलं तरी भारताने ठरवलेलं आहे, दहशतवाद विरोधामध्ये कारवाई भारताची थांबणार नाही. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, पण आमच्याकडे येऊन जर कुणी काही वेडंवाकडं करण्याचा प्रयत्न केला, निष्पाप लोकांच्यावर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, त्यांना तिथं त्रास देण्याचा प्रयत्न केला, तर भारत आणि भारताचं सैन्य आणि भारताचे पंतप्रधान आणि भारताची राजकीय इच्छाशक्ती ही कदापि कुठल्याही अतिरेक्यांच्या कारवाया सहन करणार नाही. त्याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणजे नाही. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी या निमित्तानं लक्षामध्ये घेतली पाहिजे. आज अनेक गोष्टी बाकीच्या पण त्या बाबतीमध्ये बोलण्यासारख्या आहेत, परंतु मी आपल्याला एवढंच सांगेन की सध्या हवामान खात्याने अंदाज व्यक्त केलेला आहे. आपण यंदा ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचं नवीन तंत्रज्ञान कृषी क्षेत्रामध्ये आणतोय. आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. यंदा बजेटमध्ये पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे. सोयाबीन, कापूस, ऊस, त्याच्यामध्ये मका, त्याच्यामध्ये धान म्हणजे काही जण त्याला भात म्हणतात, तो अशा वे कांदा अशा वेगवेगळ्या पिकाचा समावेश आहे. आपल्या भागामध्ये ऊस, कान ऊस आणि सोयाबीन, कापूस आहे, त्याच्यामुळं तुम्हालाही त्याचा फायदा होईल. त्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर शेतकरी मित्रांनो पन्नास टक्केच पाणी लागतं, खतं पन्नास टक्के कमी लागतात, उत्पादन दीड पटीनं वाढतं, म्हणजे खर्च निम्म्यानी कमी होतो, पाणी निम्म्यानी कमी होतं, खत निम्म्यानी कमी होतं. आणि जर तुमचा ऊस सत्तर टन टन निघत असेल तर तो शंभर टन निघतो. हे सिद्ध झालंय, हे भारतात सिद्ध झालंय, महाराष्ट्रात सिद्ध झालंय, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतात सिद्ध झालंय. त्यामुळं आपण फळबागांना पण हे तंत्रज्ञान वापरणार आहोत. आपण आज लाडक्या बहिणींच्या करता पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आपण खर्च करतोय आणि माझ्या शेतकऱ्यांच्या करता तीन हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, दहा हॉर्सपॉवर ह्या मोटारचं वीज बिल माफ केलेलं आहे.